दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात पुन्हा एकदा उघड्या विद्युत डीपीमुळे जीवघेणा प्रकार घडलाय. बालाजीनगर पवारवाडी जेल रोड परिसरात रुपाली फुलपगारे या नेहमीप्रमाणे शेळ्या चारून घरी परतत असताना उघड्या डीपीतून गेलेल्या विद्युत तारेचा शॉक त्यांच्या शेळ्यांना बसला. क्षणाचाही विलंब न लावता रुपाली फुलपगारे यांनी 5 शेळ्यांपैकी 4 शेळ्या ओढून वाचवल्या, मात्र दुर्दैवाने एक शेळी जागीच ठार झाली. या दरम्यान फुलपगारे स्वतः जखमी झाल्या असून स्थानिक नागरिकांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणी तळी साचली आहेत. याच पाण्यात उतरलेल्या विद्युत प्रवाहामुळे ही घटना घडल्याची माहिती समोर येते. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या उघड्या डीपीबाबत प्रशासनाला वारंवार लेखी तक्रार करूनही कोणती उपाययोजना करण्यात आलेली नाही. परिणामी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
त्या बकऱ्या आल्या घरी, तिकून आल्या तर चारी पाची बकऱ्या इथं लटकल्या. माझी सून वडायला गेली, ती बेंची टकली. मग तिने झटका दिला तर त्या लोकांनी दावा घेतलं आणि दाव्याने बाहेर काढल्या आणि एक बकरी जागावरच गेली.
मी बाळासाहेब काळे. हे इड ही डिप्पी MSCB ची डिप्पी इड रोडवर आहे. इकडूनचे कनेक्शन सगळ्यात जास्त सगळे कनेक्शन या डिप्पीत आहे. तो MSCBच्या याला मी एवढे अर्ज आम्ही दिलेले आहे या डिप्पी विषयी, तर एक पण त्याच्या विरुद्ध काही कारवाई करू नाही राहिले का ते डिप्पी त्या बाजूला घ्यावं म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ही डिप्पी घरामध्ये आहे.
बालाजीनगर मोरेमळा या परिसरामध्ये पाऊस झाल्याने या ठिकाणी पूर्ण रस्त्यावरती पाणी साचलं आणि पाणी साचल्यामुळे हे कमलाबाई फुलपगारे हे गेल्या अनेक वर्षापासून या बालाजीनगरचे रहिवासी असून यांच्या चार शेळ्या ते नियमितप्रमाणे आपल्या चरून घरी घेऊन जात असताना त्या चार शेळ्या या ठिकाणी डिप्पी मधली जी वायर होती ती पाण्यामध्ये असल्याने त्याचा करंट त्या पाण्यामध्ये उतरला आणि त्यामुळे त्या ज्या चार शेळ्या होत्या त्या चार शेळ्यांना करंट लागला आणि करंट लागल्यामुळे त्या एकमेकांना लटकल्या, एकमेकांना त्या शेळ्या चिटकल्या. त्यामध्ये त्या त्या ताई आहे, त्यांच्या सुनबाई आहे, त्याच्यामधून तीन शेळ्यांना वाचवण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याच्यामध्ये त्यांना देखील करंट लागला आणि त्यामध्ये एक शेळी जी आहे ती दगावलेली आहे. खऱ्या अर्थाने अतिशय भयानक ही परिस्थिती आहे. हा स्लम परिसर असल्यामुळे या ठिकाणी सर्वांनी इथे राहणारे अनेक लोक आहेत, पण त्याच्याकडे कुठल्या तरी प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
कारण आपण बघतो आहे की MECB ला इथल्या लोकांनी अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याकडे अनेक वेळा विनंती केलेली आहे, पण ह्या जो रस्ता आहे, हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, या रस्त्यावरती अनेक ज्या डिप्या आहेत त्या उघड्या पडलेल्या आहे, त्यांच्या वायरी ज्या आहेत त्या उघड्या पडलेल्या असल्यामुळे त्यांच्या आता तर फक्त प्राण्यांचा जीव गेलेला आहे. जर याच्यावरती MECB ने जर कारवाई केली नाही, MECB ने जर लक्ष घातलं नाही तर लहान मुलं इथं खेळतात आणि लहान मुलं देखील दगावू शकतात. त्यामुळे ही एकदम भयानक परिस्थिती आहे.
पावसाळ्यात उघड्या विद्युत तारांचा प्रश्न पुन्हा गंभीर रूप धारण करत असून शहराच्या विविध भागात करंट लावण्याच्या घटना वाढल्या आहेत. महावितरण विभाग मोठ्या दुर्घटनेची वाट पाहतो आहे का, असा ज्वलंत सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.